पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त ऑनलाईन राष्ट्रीय वक्तृत्व स्पर्धा. ब्रिजिंग ब्रेन्स भोसरी पुणे आयोजित पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंतीनिमित्त ऑनलाईन राष्ट्रीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं आहे. व्हिडिओ निर्मितीची अंतिम दिनांक 10 एप्रिल 2025 असून अंतिम निकाल 31 मे 2025 रोजी जाहीर केला जाणार आहे. स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर रजिस्ट्रेशन करून व्हिडिओ अपलोड करावा, अशी माहिती राज उद्योग समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर विजयराज पिसे यांनी दिली आहे. या स्पर्धेचे विषय खालीलप्रमाणे. नंबर 1, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आधुनिक युगापूर्वी कल्याणकारी राज्यव्यवस्थेच्या संकल्पक. नंबर 2, स्त्री सत्ता आणि अध्यात्म, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं अद्वितीय नेतृत्व. नंबर 3, सीमांच्या पलीकडे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा सांस्कृतिक व राष्ट्रीय एकात्मतेचा दृष्टिकोन. नंबर 4, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची सामाजिक न्याय व लोककल्याणाची दृष्टी, आजच्या युगातील तिचं महत्त्व. हे मुख्य विषय असून यापैकी कोणत्याही एका विषयावर 4 ते 6 मिनिटांपर्यंत आपल्या भाषणाचा व्हिडिओ सादर करू शकता. या स्पर्धेत प्रथम क्रमांकास 11,000 रुपये, द्वितीय क्रमांकास 7,000 रुपये, तृतीय क्रमांकास 5,000 रुपये तसेच 15 उत्तेजनार्थ प्रत्येकी 1,000 रुपयांचं पारितोषिक दिलं जाणार आहे. सहभाग घेणाऱ्या प्रत्येकाला सर्टिफिकेट दिलं जाईल. स्पर्धा मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तीन भाषांमध्ये व्हिडिओ निर्मिती करता येईल. व्हिडिओ निर्मितीची अंतिम दिनांक 10/4/2025 असून अंतिम निकाल 31/5/2025 रोजी जाहीर केला जाणार आहे. अधिक माहितीसाठी 9226357400 या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधावा, असं आवाहन करण्यात येत आहे.